हाय एव्हरीवन, तर आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. तर मी आज डिनरसाठी पनीरची भाजी आणि चपाती बनवत होते, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. तर त्यासाठी मी इकडे 250 ग्रॅम इतके दुकानचे किंवा डेअरीचे जे फ्रेश पनीर असते ते वापरले आहे. तुम्ही इकडे होममेड पनीरसुद्धा वापरू शकता. तर इकडे मी ते क्यूब शेपमध्ये कापून घेतलेले आहे. तर चला इकडे मी पनीर तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी 2 चमचे इतके तेल टाकलेले आहे. ते व्यवस्थित कढईमध्ये स्प्रेड करून घ्यायचे आहे व त्यानंतर थोडीशी तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते पनीर क्यूब्स आपण ॲड करणार आहोत. तर सगळे पनीर क्यूब्स आपण याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत व ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर मी इकडे थोडेसेच गोल्डन ब्राऊन करून ते काढून घेणार आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही ते क्रिस्पी होईपर्यंतही परतून घेऊ शकता, पण शक्यतो थोडेसेच लाल होईपर्यंत परतवा, कारण जास्त गोल्डन ब्राऊन केले की पनीर आपल्याला थोडेसे हार्ड होतात. व त्यानंतर इकडे मी ग्रेव्हीचे प्रिपरेशन करून घेणार आहे. तर ग्रेव्हीसाठी इकडे आपण 3 ते 4 कांदे, मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते रफली आपण इकडे चॉप करून घेणार आहोत. व त्यानंतर इकडे मी 4 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे टोमॅटो असेल तर तुम्ही इकडे तीनच ॲड करू शकता. तर इकडे मी 4 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. व त्यानंतर टोमॅटो हे व्यवस्थित आपल्याला रफली चॉप करून घ्यायचे आहेत. व त्यानंतर आपण ज्या कढईमध्ये पनीर तळून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं तेल होतं, तर त्यामध्येच मी इकडे चिरलेला कांदा ॲड करून घेतलेला आहे व तो थोडासा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर इकडे मी टोमॅटो ॲड केलेला आहे व ते व्यवस्थित दोन मिक्स करून घेऊन छान असं परतू द्यायचं आहे. त्यानंतर 1-2 मिनटानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ ॲड करणार आहे. तर हे मीठ ॲड केल्यानंतर टोमॅटो व कांदा लवकर सॉफ्ट होतो, त्याच्यामुळे हे मीठ ॲड करून घ्यायचं आहे व ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इकडे बेसिक असे खडे मसाले त्याच्यामध्ये टाकणार आहोत, जसं की दालचिनी, मिरी, तमालपत्र, लवंग असे तुमच्याकडे चक्रीफूल जे जे काही खडे मसाले असतील ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहात. व त्याच्यानंतर आपल्या इकडे मसाला व्यवस्थित असा परफेक्ट कुक झालेला आहे. तर तो थोडा वेळ आपल्याला 5 मिनटासाठी थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. जोपर्यंत तो थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे चपातीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर इकडे मी मिक्सरलाच पीठ मळून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये खूप छान पीठ मळलं जातं, आपण जसं हाताने मळतो त्याच्यापेक्षाही छान मळलं जातं. तर इकडे मी 7-8 चपात्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तोपर्यंत आपला इकडे मसालाही व्यवस्थित असा कांदा टोमॅटोचा मसालाही व्यवस्थित असा थंड झालेला होता. तर मी इकडं तो मिक्सर जारमध्ये ॲड करून घेणार आहे. तर आपण हा मिक्सरमध्ये तो मसाला सगळा मी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 कांडे लसूण इकडे सोलून ठेवला होता तो ॲड केलेला आहे. व त्यानंतर इकडे आपल्याला कोथिंबीरीचे दांडे ॲड करायचे आहे. तुमच्याकडे जशी अवेलेबल असेल तशी कोथिंबीर तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. त्याच्यानंतर इकडे मी ते सगळं मिक्सरला लावून व्यवस्थित अशी त्याची फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे ग्रेव्हीसाठी. तर इकडे आपला मसाला व्यवस्थित बारीक करून झालेला आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे इतके बटर ॲड केलेलं आहे. तुम्ही इकडे तेल, तूप किंवा बटर याच्यापैकी काही घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं बटर गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे व त्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवली होती, ग्रेव्हीसाठी जो मसाला बनवला होता तो ॲड करणार आहे आणि तो व्यवस्थित असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा मसाला जेवढा छान परताल तेवढं भाजीची टेस्ट आपली छान येणार आहे. व त्यानंतर थोडा परतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा कस्तुरी लाल मिर्च, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा पनीर मसाला ॲड केलेला आहे. तर इकडे तुम्ही किचन किंग मसाला, मटन मसाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही पनीर मसाल्याऐवजी घालू शकता. आणि जरी स्किप जरी केला तरीही भाजी छान होते. तर इकडे मी 2 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा मसालेला स्टेक्चर आलेला आहे आणि त्याला कलरही छान आलेला आहे. तर तुम्ही हा मसाला छान असा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला इकडे आता आपण जे तळून घेतलेले जे पनीर बाजूला ठेवून दिले होते ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि ते व्यवस्थित ग्रेव्ही आणि पनीर व्यवस्थित असं एकत्र होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. आपल्या इकडे पनीर आणि ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर इकडे मला थोडंसं ड्राय वाटत होती भाजी, त्याच्यामुळे मी इकडे अर्धी वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. तर हे तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जाड पातळ जेवढं लागत असेल तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता. तर इकडे मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं, तर मी इकडे याच्यामध्ये चवीनुसार इकडे मीठ ॲड करणार आहे. आपण अगोदरच टोमॅटो आणि कांदा परत त्याच्या वेळी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर तुम्ही हे चव घेऊनच थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. इकडे मला थोडीशी आणखी भाजी थोडीशी पातळ हवी होती, तर मी त्याच्यामध्ये एक आणखी अर्धी वाटी त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यावरती मिक्स करून 2 मिनटं झाकण ठेवून देणार आहे. तर तोपर्यंत मी इकडे चपातीचा पोळपाट वगैरे काढून घेतलेला आहे. तोपर्यंत हे मस्तपैकी भाजी आपली छान व्यवस्थित अशी वाफळली गेलेली आहे. तर इकडे आपल्याला शेवटी आपल्याला थोडीशी कोथिंबीर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इकडे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून इकडे ॲड केलेली आहे. तर कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपल्याला भाजी थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये ना मी क्रीम वापरली आहे ना दही वापरली आहे, तरी पण एकदम छान अशी हॉटेलसारखी इकडे भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही इकडे फ्रेश क्रीम वगैरे, फ्रेश क्रीम किंवा काजू वाटणामध्ये घालू शकता. तर मी इकडे ते काही घातलेलं नाही, तरी पण एकदम आपली छान अशी भाजी झाली होती. इकडे आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तर त्यासाठी आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी इकडे नॉर्मल अशी चपाती बनवून घेणार आहोत. तर इकडे नॉर्मल चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आहे व त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तूप लावायचं आहे. तूप या कारणाने लावायचं की छान चपाती मऊसूद खाण्यासाठी लागते. तुम्ही नॉर्मल चपाती आपण त्रिकोणी अशी फोल्ड करतो तशी बनवू शकता, पण मी अशा प्रकारे बनवलेली आहे. किंवा तुम्ही याच्यासोबत रोटी आणि नॉर्मल आपली चपाती, ड्राय चपाती जरी बनवली तरीही छान लागते. तर मी इकडे चौकोनी फोल्ड करून घेऊन पातळ अशी चपाती लाटून घेणार आहे. आपण नॉर्मल पातळ चपाती लाटतो तशी मी लाटून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला चपाती लाटून घेऊन ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर इकडे माझी चपाती व्यवस्थित अशी मी भाजून घेत आहे. त्यावरती दोन्ही साईडने तेल किंवा तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. नॉर्मल अशीच मी चपाती आज बनवलेली आहे. तर तुम्हाला आजची डिनर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला नक्की एक लाईक करा. तर चला, मी आता ताट लावून घेत आहे जेवण्यासाठी. तर इकडे मी केलेले पनीर व्यवस्थित असे वाटीमध्ये घेतलेले आहे. बघू शकता किती छान अशी रेसिपी, सॉरी, पनीरची भाजी झालेली आहे. तर हॉटेलमध्ये न जाता अशीच घरी माझ्या पद्धतीने एकदा रेसिपी बनवून पहा व चांगली झाल्यास मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. बाय.